आत्ताच तू एक महत्त्वाचा मुद्दा मांडलास की भावनिक मानसिक फिटनेस, कारण फिटनेस म्हटलं की आपल्याकडे हेच शारीरिकच म्हटलं जातं, जाड बारीक हेच म्हटलं जातं, पण मानसिक फिटनेस सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं की मी खूप जास्त ॲग्री आहे की आपल्याला जी कला आवडते, खेळ आवडतोय, त्यात आपण रमणं हा फिटनेस सुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे की आमच्या सगळ्या प्रेक्षकांना तू
आणि मला एक सांगावंसं वाटेल, सध्या मे महिना चालू आहे, तर तो मेंटल हेल्थ मंथ म्हणून आपण साजरा करतो पूर्ण वर्ल्ड वाईड. तर त्या दृष्टीने जर मी बोलायला गेले तर मी सांगेन की एखादा हॉबी असणं, एखादा छंद जपल्यामुळे आपल्या मानसिक आपलं जे आपलं आरोग्य आहे त्याच्यामध्ये खूप सुधारणा येते.
आरोग्य.
आणि जर एखाद्या गोष्टीशी आपण झुंजत असू तर त्याचा आपल्याला त्याच्याशी खूप फायदा होतो. तर मी प्रत्येकाला हेच सांगेन की त्याच्याकडे आपण खूप लक्ष द्या, कारण कधी पण आपली मेंटल हेल्थ सेम नसते, रोज आपण सेम नसतो.
हो, हो, हो.
तर एखादी गोष्ट जर आपल्याकडे असली जोपासलेली तर त्याच्याने आपल्याला खूप हेल्प होते. आणि हे मी माझं स्वतःचा अनुभव सांगते, कारण जेव्हा मी डान्समध्ये थोडा ब्रेक घेतला होता तेव्हा आणि आत्ता त्यामध्ये लेवलमध्ये मला पटकन फरक जाणून येतो.
तुझं तूच कॅल्क्युलेशन केलं असेल.
हो, आणि माझं मी कॅल्क्युलेशन करण्यापेक्षा माझ्या आजूबाजूच्या पण लोकांना जाणवलं आणि खूप आनंद होतो लोकांना की अरे मी पुन्हा जॉईन केलंय.
हां.
आणि तो बदल जेव्हा तुमच्या डोळ्यात दिसून येतो ना, कारण असं म्हणतात की डोळे आपण खोटं बोलू शकतो, आपले डोळे खोटं नाही बोलत.
डोळे
आणि माझे तर अजूनच मोठे डोळे आहेत, बोलके डोळे आहेत.
बोलके आहेत. मोठे म्हणण्यापेक्षा बोलके आहेत.
हा हा, तर ते एक आहे की ते त्याच्यातनं तुम्हाला कळतं की खुश आहे नाही आहे. तर जेव्हा मी डान्स क्लास जॉईन केला पुन्हा, तर ते मला दिसायला लागलं की खरंच खूप खुश आहे म्हणून.
हां. हां. आपल्या प्रेक्षकांना म्हणजे जे कथ्थक कलेमध्ये येऊ इच्छित आहेत, तर थोडीशी या कलेविषयी, या कलेतल्या परीक्षांविषयी, घुंगरू असतील म्हणा, मेकअप असतील म्हणा, याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडीशी माहिती देणार.
हा, पहिली गोष्ट, कथ्थक हे एक शास्त्रीय कला नृत्य आहे. आपल्या भारत देशामध्ये बरेच शास्त्रीय नृत्य प्रकार आहेत, त्यापैकी हे एक नृत्य आहे. हे उत्तर प्रदेशातनं आलेलं नृत्य प्रकार आहे. आणि ह्याला काहीही जेंडर नॉर्म नाही. मुलगा मुलगी दोन्हीही करू शकतात. आणि वयात अगदी लहानपणापासून जर आपल्या मुलांना आपण टाकलं क्लासमध्ये तर अतिशय चांगलं आहे, कारण ह्याचा फायदा फक्त फिजिकली नाही तर मेंटली इवन त्याच्यामध्ये जे तोडे तुकडे असतात त्याच्याने तुमचं पाठांतर खूप चांगलं होतं, बुद्धी तीक्ष्ण होते, हे पण आहे.
हं. हं.
त्याचे हे पण खूप फायदे आहेत. आणि लहान मुलांना जितकं तुम्ही लवकर घालाल त्याच्याने ते खूप तल्लख होतात आणि खूप शार्प होतात, हे ऑब्झर्वेशन आहे.
हं.
ती मुलं लगेच कॅच करतात. आणि पहिली गोष्ट, ह्याचं शिक्षण आपल्या भारतामध्ये प्रत्येक तुम्ही स्वतःच्या भाषेत घेऊ शकता, स्वतःच्या मातृभाषेत, आणि अगदीच इंग्रजीतही घेता येतं.
हं.
आणि ह्याच्या परीक्षा असतात, प्रत्येक वर्षी एक परीक्षा तुम्हाला द्यावी लागते.
हं.
ती गांधर्वची परीक्षा मी देते.
हं.
ही प्रॉपर युनिव्हर्सिटीची परीक्षा असते. त्याच्यामध्ये लेखीही असते परीक्षा. काही लेवल्स नंतर तुम्हाला कथ्थकमध्ये लेखी परीक्षा पण द्यावी लागते आणि तुम्हाला नृत्य करूनही दाखवावं लागतं आणि तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट मिळतं.
हं.
आणि विशारद म्हणजे म्हणजे आता स्टार्टिंगपासून ते विशारदपर्यंत अशा परीक्षा असतात.
हं. हं.
आणि दुसऱ्या म्हणजे एक टिळकची परीक्षा असते, त्याची ती वेगळी असते.
हं.
तर तुम्ही दोघांपैकी कोणती देऊ शकता. आणि जर तुम्हाला पुढे करिअरच्या हिशोबाने जर करायचं असेल तर जेव्हा तुमचं विशारदपर्यंतचं शिक्षण पूर्ण होतं तेव्हा असं मानलं जातं की तुम्हाला डिग्री मिळाली आहे.
क्षण. हं.
मग तुम्ही स्वतःचे क्लासेस किंवा असं काही करू शकता.
हां. सध्याचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो आणि शास्त्रीय नृत्यकला आणि प्रेक्षक वर्गाची रुची याबद्दल तुला काय वाटतं आणि तुझा एखादा अनुभव असेल आणि प्रेक्षक वर्गामध्ये शास्त्रीय नृत्यकलेबद्दल कितपत रुची आहे असं तुला वाटतंय?
हा, मला हे सांगायला खूप आनंद होतो की मध्ये जेव्हा म्हणजे थोडं आपण मागे गेलो तर थोडंसं वेस्टर्न डान्स किंवा वेस्टर्न कल्चरकडे थोडा झुकाव जास्त होता.
हं. हं. हं.
पण मला खूप सांगायला आनंद होतो की सध्याच्या पिढीला अगदी लहान मुलांपासून सुद्धा ते पुन्हा शास्त्रीय नृत्याकडे ते वळत आहेत.
हं. हं.
त्यामुळे आता प्रेक्षक वर्गाचा जो एज आहे तो कमी कमी होत चाललाय.
हं.
ती खूप चांगली गोष्ट आहे.
हां. हं.
आणि
म्हणजे तरुण आणि लहान मुलं वळत.
हा, अगदी लहान मुलांपासून आणि आवडीने बघतायत, आवडीने करतायत, तर ते खूप चांगलं आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे एक जबाबदारी येते.
हं.
जे आधीपासूनचे जे डान्स, तर त्याच्यामध्ये भरपूर आता व्हेरिएशन्स आले आहेत आणि सोशल मीडियामुळे त्याच्यामध्ये खूप प्रसार होतोय, की आधी फक्त लोक एक लिमिटेड त्यांना असायचं की थिएटरमध्ये जाऊनच किंवा फिल्ममध्ये बघितलं एखादं गाणं.
हं. हां. हं. हं. हं.
आता असं नाहीये, आता तुम्हाला तुमच्या हातामध्ये मिळते, फोनमध्ये पण मिळते.
हो.
तर त्यामुळे लोक जरा जास्त जागृत झालेत असं मला वाटतं.
हं.
तर ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे असं आपण म्हणतो की सोशल मीडियामुळे दोन साईड असतात, पण जर पॉझिटिव्ह साईड बघितली तर कला आपली सगळीकडे पोचते.
हं. बरं. राधा, तू तुझ्या आत्मसंतुष्टासाठी कोरिओग्राफी म्हणा किंवा विद्यार्थ्यांचे डान्स बसवणं, तर कित्येकदा असं होतं ना की आपण जेव्हा शिकवत असतो तेव्हा ती लहान मुलं जी असतात तीच आपल्याला नकळतपणे काहीतरी शिकवून जातात.
हं.
तर असा तुझा एखादा अनुभव किंवा असा तुझा एखादा किस्सा आणि शिकवतानाचे तुझे अनुभव आणि लहान मुलांच्या बद्दलचे तुझे अनुभव.
हं. हं. हां, तर मी प्री प्रायमरी सेक्शनला शिकवते. जी मुलं 5 वर्षाखालील असतात, तर तू समजू शकतेस की ते किती चंचल किंवा त्यांना तुम्ही असं बंधनात अडवून शिकवू शकत नाही.
हो.
त्यांना पटलं तर ते शिकतात, त्यांना पटलं नाही तर ते नाही शिकणार.
हो.
मी करणार नाही, मला हे करायचं नाहीये, असं त्यांचं स्पष्ट असतं. त्यांना तुम्ही फिल्टर नाही, फिल्टर नसतं त्यांच्याकडे.
खूप खरी असतात.
तर मग त्यांना शिकवताना मी स्वतः एक शिकले की पेशन्स, संयम, की त्यांना शिकवताना सुद्धा, कारण ती लहान मुलं आहेत, त्यांना तुम्ही धरून मारून नाही शिकवू शकत, मग त्यांची आवडच कमी होऊन जाईल.
बरं. हो.
आणि आमचं ध्येय हे असतं लहान मुलाला शिकवताना की त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे किंवा त्या प्रती गोडी निर्माण झाली पाहिजे.
त्याला आवड.
कारण मला चांगलं आठवतं, लहान असताना पाढेपाठ करताना आपल्याला ओरडा बसायचा, तर आपल्याला ते
इव्हन मनाचे श्लोक सुद्धा स्पर्धेला.
हां, तर ते ओरडल्यानंतर ना आपल्याला असं वाटतं त्यापेक्षा आपण नकोच करूया, सोडूनच देऊया.
हां.
पण सध्या तसं नाही. आता शाळेमध्ये असं आहे, सध्याची पॉलिसी अशी आहे शाळेमध्ये की मुलांना तुम्ही जागरूक करा, लहानपणापासूनच त्याच्यामध्ये गोडी निर्माण करा, त्याबद्दल प्रेम निर्माण करा.
हं.
10 मुलांना शिकवतेय मी डान्स, 10. आता सध्या असं नाही की तुम्हाला करायचं तर करा, सगळ्या मुलांना परफॉर्म करायचं असतं. तुमच्या वर्गात 20 मुलं असतील तर 20 मुलं स्टेजवरती चढतात.
हं.
मुलाने पाय नुसता हलवला, हात हलवला, नुसतं उभं राहिलं मूल तरी त्याचं आम्हाला कौतुक करावं लागतं, कारण त्याच्यामध्ये एक कॉन्फिडन्स बिल्ट होतो.
हं.
तर ते मी एक शिकले शाळेमध्ये. आणि मी जसं लहान मुलांना शिकवलं तसं माझे जे कलिग्ज आहेत, जे शिक्षक आहेत, त्यांचा पण सध्या एक 75 झाली आमच्या शाळेची, त्यासाठी मी डान्स शिकवला होता. तर तो पण एक वेगळा अनुभव आहे की एकदम लहान मुलांना शिकवणं आणि मग मोठ्यांना पण शिकवणं.
दोन्हीकडे तुम्हाला पेशन्स लागतात, वेगळ्या पद्धतीचे पेशन्स लागतात. आणि एक तुमच्याकडे एक नवीन लाईफ एक्सपिरियन्स येतो असं मला वाटतं. कारण जसं जितकी डोकी असतं तितके स्वभाव असतात, ते त्यांच्या डान्समधनं पण दिसून येतात.
हं. हां.
एखादी व्यक्ती सेम गोष्ट फार वेगळ्या पद्धतीने करते, मग तिच्याकडनं ते कसं करून घ्यायचं, ती कला माझ्यामध्ये असली पाहिजे.
हां.
म्हणजे बऱ्याच वेळेला एक चांगली नृत्यांगना चांगली टीचर असूच शकते असं नाहीये.
हं.
त्याच्यामधनं मी हे शिकले की आता जे मी टीचिंग करते, प्रोफेशनली करते, डान्स मी कधी कोणाला प्रोफेशनली नाही शिकवलं, पण जे मी करते ते तिकडे मला कसं योग्य करायचंय.
हं.
कारण स्टेजवरती गेल्यानंतर चांगलं केलं तरी ते माझंच असणार आहे, वाईट केलं तरी ते माझंच असणार आहे.
हां. हं.
मग ते तिकडे मला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या.
बरं. राधा, तू आम्हाला खूप जास्त खूप छान माहिती सांगितलीस. खूप जास्त आम्हाला समजलं या नृत्य कलेविषयी. तर प्रेक्षकांकडून, माझ्याकडून तुझ्या वेळात वेळ काढून तू मला इतका वेळ दिलास, प्रेक्षकांना आमच्या इतका वेळ दिलास, त्याबद्दल तुझे खूप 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 जास्त आभार. सांगता करताना तुला प्रेक्षकांना काही सांगायचं असेल तर तू सांगू शकतेस.
पहिली गोष्ट, मला ह्या इंटरव्ह्यूसाठी तू मला सिलेक्ट केलंस ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी तुझे धन्यवाद. तू वेळात वेळ काढून माझ्याकडे आलीस आणि माझा इंटरव्ह्यू घेते आहेस, हे मी पहिल्यांदा करते. हे काही मी ह्याच्यात काही प्रोफेशनल नाही, शिकवते मी पहिल्यांदा, माझी कोणतरी मुलाखत घेत आहेत असं छान वाटलं मला. खूप छान अनुभव होता काहीतरी माझ्या. आणि माझं ह्याच्या मागचं एकच कारण होतं, मी तुला का हो म्हणाली, कारण तू हा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचेल, तर माझ्या थ्रू जर मी अजून माझ्या कलेचं किंवा आपल्या भारतातील कलेबद्दल अजून काही चांगलं पोचवू शकली लोकांपर्यंत, तर हे माझं फार तेच एक त्याच्या मागचं कारण होतं.
हं.
आणि I hope खूप लोकांना माझा हा इंटरव्ह्यू बघून वाटेल की मुलांना अजून आपल्या मुलांना त्या कलेसाठी वाव द्या आणि त्या कलेला.
हो.
आणि मला एकच सांगावंसं वाटते की कॉम्पिटिशन बघू नका, त्यातनं तुम्हाला तुमचं मूल किती आनंद घेईल.
नक्कीच.
आणि पहिली गोष्ट मी मूल का म्हणते, कारण लहानपणापासून चालू केलं तर मग तो पुढे पुढे जाऊन शिकत जातो.
हं.
पण मी हे पण सांगेन की कलेला मर्यादा नसते, कलेला कोणतंही लिंग नसतं, त्यामुळे मुलगा आहे म्हणून घालू नका, मुलगी आहे म्हणून ती हेच करणार असं काही नाहीये. जर तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या मुलगा असेल आणि त्याला डान्समध्ये घालायचंय, क्लासिकल करू शकतो का? नक्कीच करू शकतो.
त्याला घाला. किंवा समजा तुम्ही आयुष्यभर तुमचं एक स्वप्न तुमचं राहिलंय आणि आता तुम्हाला वाटतंय की 50शी नंतर किंवा 60 नंतर सुद्धा पण तुम्हाला पुन्हा क्लास जॉईन करायचा आहे, तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि मला तर असं वाटतंय की जर मीही स्वतःमध्ये खूप ब्रेक घेतला होता माझ्या वैयक्तिक कारणांमुळे, पुन्हा जेव्हा स्टार्ट करतो ना, एक वेगळाच एक तो आनंद आहे ना, तो शब्दात मांडू शकत नाही. तर मी एवढंच सांगेन की कलेला जिवंत ठेवणं हे आपल्या हातात आहे.
मला तर असं वाटतंय की कला आपल्याला जिवंत ठेवते मनातून.
हो, नक्कीच, नक्कीच. आणि आपण दरवेळेला नवीन-नवीन शिकत राहिलं ना, की आपण पण खुश राहतो.
हं. हं.
की असं नाही की एवढं-एवढं शिकलं, झालं, संपलं.
हं.
आयुष्य खूप मोठं आहे, आपण शिकत राहिलं पाहिजे. आणि तेच मला असं वाटतं की मी ह्यातून शिकते की आता आमच्या क्लासमध्ये सुद्धा वयाची अशी मर्यादा नाही. वयाच्या 5 वर्षापासून ते 60 पर्यंत मुलं येतात, स्टुडंट्स येतात.
हं.
तर त्यांच्याकडे बघून मला प्रेरणाच वाटते आणि मला तेच सांगावंसं वाटतं. मी खूप जास्त बोलते, पण मला हेच सांगायचंय की तुम्हाला जी हॉबी आहे, ती डान्स असू दे, ती म्युझिक असू दे, स्पोर्ट्स असू दे किंवा कुठचीही असू दे, तर मी कशी दिसते किंवा माझ्याकडे कॉन्फिडन्स नाहीये, मी तेवढी चांगली नाहीये,
किंवा वय पण बघतात काही.
हां, तसं काही नाहीये किंवा मी जाड आहे किंवा मी खूप बारीक आहे किंवा मी सावळीच आहे, मी खूप वेगळंच असं काही नसतं. तुम्ही करायला लागलात ना, आपोआप तुम्ही सुंदर होऊन जाता.
हं. अगदी.
हां.
श्रोते हो आणि रसिक प्रेक्षक हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जी कला जोपासत आहात, तुमचे काय अनुभव आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या या वाहिनीशी आणि माझ्याशी असेच जोडलेले राहा. त्यामुळे like, share, subscribe करत राहा आणि माझे व्हिडिओज पाहत राहा असे आवाहन करून मी इथे राधाचा आणि तुमचा इथे निरोप घेते. धन्यवाद.
धन्यवाद.